तुळ राशीचे 18 गुण महाभविष्यवाणी. तूळ ही 12 राशीतील सातवी रास आहे. या राशीचे स्वामी शुक्र आहेत. तूळ ही वायू तत्वाची रास आहे. तूळ राशीच्या व्यक्तींमध्ये कोणते गुण व अवगुण पाहायला मिळतात हे आपण पाहू. 1. तूळ राशीच्या व्यक्तीचे डोके सतत चालू असते, म्हणजे सतत विचारात असतात. 2. या राशीच्या व्यक्तींना सजणे सवरणे, नटणे खूप आवडते. 3. तूळ राशीच्या व्यक्तींना बाहेर फिरायला खूप आवडते. 4. या राशीच्या व्यक्ती आपल्या जीवनात चांगला ताळमेळ साधणाऱ्या व न्यायप्रिय असतात. 5. या व्यक्ती कलाप्रेमी असतात, म्हणजे गाणे, नाचणे, ड्रॉइंग, संगीत अशा गोष्टी यांना आवडतात. 6. या व्यक्ती आपली कामे व गोष्टी समोरच्याकडून चांगल्या पद्धतीने करवून घेणारी असतात. 7. तूळ राशीच्या व्यक्तींना राग लगेच येतो आणि लगेच शांतही होतात. 8. या व्यक्तींना खूप लक्झरियस वस्तूंची आवड असते. 9. तूळ राशीच्या व्यक्ती स्वप्ने खूप मोठी पाहतात, मग ती पूर्ण होवोत किंवा नाही. 10. या व्यक्ती समोरच्याकडून अपेक्षा ठेवतात आणि दुःखी होतात. 11. तूळ राशीच्या व्यक्ती आपली कामे पूर्ण व्यवस्थित करतात आणि त्या कामात सफलताही मिळवतात. 12. या व्यक्ती स्वतःच्या बोलण्यावर पलटी मारणारे असतात. 13. तूळ राशीच्या व्यक्ती खूप चलाख व तेज असतात. 14. तूळ राशीच्या व्यक्ती अभ्यासात सामान्य असतात, पण पैसा कसा जास्त कमावला जाईल याचा खोल विचार करतात. 15. तूळ राशीच्या व्यक्तींचे ज्या राशीसोबत चांगला ताळमेळ, मैत्री, प्रेम, विवाह जुळतो अशा राशी आहेत वृषभ, मिथुन, मकर व कुंभ. 16. तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात 30-32 वर्षानंतर खूप चांगले बदल पाहायला मिळतात. आर्थिक जीवन चांगले सुधारते. 17. या राशीच्या व्यक्ती सर्वांसोबत प्रेमाने वागतात. लहान व मोठे सर्वांशी एक समान वागतात. 18. तूळ राशीच्या व्यक्तींना त्वचा रोग, गॅस, पोटाचे विकार अशा आजारांना बऱ्याचदा सामोरे जावे लागते.